आता आपण पेंट बद्दल पुढील माहिती पाहू. हा जो आपणासमोर सुरू झालेला प्रोग्राम आहे याचं नाव आहे पेंट ब्रश. मायक्रोसॉफ्ट कंपनीने तयार केलेला हा प्रोग्राम आहे. या प्रोग्रामच्या सर्वात वरच्या बाजूला जी निळी पट्टी दिसत आहे हिला टायटल बार असं म्हणतात. या टायटल बारच्या खाली file, edit, view, image, colours आणि हेल्प ही जी पट्टी आहे हिला मेनू बार म्हणतात. टायटल बारवर त्या प्रोग्रामचे नाव आहे. पेंट हा प्रोग्राम सुरू केलेला आहे म्हणून इथे पेंट हे नाव आहे. यामध्ये तयार केलेल्या फाईलला अजून आपण सेव्ह केलेलं नाही. सेव्ह केलेलं नाहीये म्हणूनच याला अनटायटल हे नाव आहे. याच टायटल बारच्या उजव्या बाजूस एकूण इथे चार बटन्स आहेत. हे आहे क्लोजचं बटन. या बटनावर क्लिक केलं असता पेंटचा प्रोग्राम बंद होईल. त्यानंतर आहे हे मॅक्झिमाइजचं बटन. मॅक्झिमाइज आणि रिस्टोर असे दोन बटन्स या एकाच जागेवर असतात. विंडो पूर्णतः मॅक्झिमाइज असताना, पूर्ण मोठी असताना रिस्टोरचं बटन आपणासमोर दिसतं. या रिस्टोरवर क्लिक केलं असता विंडो छोट्या आकारामध्ये येऊन जाते, मध्यम आकारात येऊन जाते. परत मॅक्झिमाइजवर क्लिक केलं असता विंडो मोठ्या आकारामध्ये येते. ते शेजारी आहे हे मिनिमाइजचं बटन. मिनिमाइजवर क्लिक केलं असता प्रोग्राम बंद न होता इथे खाली टास्कबारवर येऊन बसतो. त्यावर परत क्लिक करून आपण प्रोग्राम मोठा करू शकतो. विंडो रिस्टोर असताना म्हणजेच मध्यम स्वरूप असताना ही चौकट आपण हलवू देखील शकतो. ही चौकट हलवण्यासाठी, या प्रोग्रामची विंडो हलवण्यासाठी हिच्या टायटल बारवर, या वरच्या टायटल बारवर माऊसचा पॉइंटर नेऊन ड्रॅग केला असता ही विंडो आपणास हलवता येते. माऊसचा बाणा बाण जो आहे त्याचं जे टोक आहे ते टोक या पट्टीच्या बरोबर मध्यभागी ठेवायचं आणि माऊसचं बटन दाबून धरून, लेफ्टचं क्लिक दाबून धरून माऊस हलवायचा. ही विंडो हलवली जाऊ शकते. त्याचप्रमाणे या विंडोचा आकार देखील आपल्याला कमी जास्त करता येतो. आकार कमी जास्त करण्यासाठी या बॉर्डरवर माऊसचा पॉइंटर आणून चौकट मोठी किंवा लहान करता येते.
यासाठी माऊसचा बाण त्या बॉर्डरवर नेऊन माऊसचं जे लेफ्ट क्लिक आहे ते दाबून धरून माऊस हलवायचा. बरोबर बॉर्डरवर माऊस पॉइंटर नेला असता त्याचा आकार बदलतो. वर आणि खाली टोक असलेला वेगळ्याच प्रकारचा बाण आपल्या आपणास या ठिकाणी उपलब्ध होतो. बरोबर अशाच वेळेस माऊसचं बटन दाबून धरून माऊस हलवला असता माऊसचा आकार, त्या विंडोचा आकार कमी जास्त होतो. मिनिमाइज, रिस्टोर, मॅक्झिमाइज, परत रिस्टोर, विंडो हलवणं आणि विंडोचा आकार कमी जास्त करणं, या गोष्टी कोणत्याही प्रोग्रामच्या बाबतीत केल्या जाऊ शकतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी वरची निळी पट्टी आहे हिला टायटल बार म्हणतात. प्रोग्रामचे नाव या पट्टीवर असते. त्याखाली असते ती म्हणजे menu bar. File, edit, view, image, colours आणि हेल्प हे मेनू या मेनू बारवर असतात. या मेनूवर क्लिक करून आपणास त्यामध्ये असणाऱ्या कमांड्स पाहता येतात. एडिटवर क्लिक केलं असता एडिटमधल्या कमांड्स दिसतात, व्ह्यूवर क्लिक केला असता व्ह्यूमधल्या कमांड्स दिसतात, इमेजवर क्लिक केला असता इमेजमधल्या कमांड्स दिसतात. ज्या मेनूतल्या कमांड्स तुम्हाला पाहायच्या असतील त्या मेनूवर फक्त तुम्हाला एकदा क्लिक करावं लागेल. हे मेनू जर घालवायचे असतील, यातल्या कमांड्स जर घालवायच्या असतील, ही यादी तुम्हाला नको असेल तर फक्त बाजूला येऊन एकदा क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथे डाव्या बाजूला ही जी पट्टी, उभी पट्टी आपणास दिसते त्याच्यामध्ये ब्रश, पेन्सिल, इरेझर म्हणजेच खोड रबर, फिल कलर म्हणजे रंग टाकायचं भांड, टेक्स्ट टायपिंगसाठी टेक्स्ट, लाईन, चौकोन, गोल, राऊंडेड रेक्टँगल अशी जी छोटी छोटी चित्र दिसत आहेत यांना टूल्स असं म्हणतात. ज्या पट्टीवर हे टूल्स ठेवलेले असतात या पट्टीला टूलबार असं म्हणतात. हा टूलबार शक्यतो या विंडोच्या डाव्या बाजूला असतो. खालच्या बाजूला हे जे वेगवेगळे रंग आपणास दिसत आहे याला कलर पॅलेट असं म्हणतात. यातून पाहिजे तो रंग घेऊन आपण चित्र त्या रंगामध्ये काढू शकतो. या कलर पॅलेटच्या खाली for help click help topics on the help menu हे ज्या पट्टीवर दिसत आहे या पट्टीला स्टेटस बार असे म्हणतात.
आतमध्ये दिसणारा जो कागद आहे हा कागद मोठा आहे या चौकटीच्या मानाने. तो कागद वर खाली सरकवण्यासाठी हा कागद वर खाली सरकवण्यासाठी इथे उभा आणि आडवा स्क्रॉल बार आपल्याला दिलेला आहे. खालच्या त्रिकोणाला क्लिक केला असता कागदाचा खालचा भाग आपणास दिसेल. वरच्या त्रिकोणाला क्लिक केला असता कागदाचा वरचा भाग आपणास दिसेल. उजव्या बाजूला क्लिक केला असता कागदाचा उजवा भाग आणि डावीकडच्या या त्रिकोणाला क्लिक केला असता कागदाचा डावीकडचा भाग आपणास दिसेल. ही विंडो मोठी करून घेऊ. त्यासाठी या मॅक्झिमाइजच्या बटनावर क्लिक करू. विंडो मोठी झालेली आहे. विंडो मोठे केल्यानंतर, मॅक्झिमाइज केल्यानंतर ही जी चौकट आहे ही चौकट मोठी झालेली आहे. चौकट मोठी झाली आहे त्यामुळेच स्क्रॉल बार त्या मानाने लहान झालेले आहेत. फक्त एकदा क्लिक केला असता आपण कागदाचा वरचा किंवा खालचा भाग बघू शकतो किंवा उजवीकडचा किंवा डावीकडचा भाग बघू शकतो. ही जी खालच्या बाजूला जी आडवी पट्टी आहे हिला हॉरिझॉन्टल स्क्रॉल बार म्हणायचं आणि ही जी उभी पट्टी आहे हिला व्हर्टिकल स्क्रॉल बार म्हणायचं.